नमस्कार, मी विकास वझे, अ, Vasai, अ, पालघर जिल्हा. मी Crab Farming करतोय. खूप व्हिडिओ पण आहेत माझे जे लोक घेऊन गेलेले आहेत. आणि अ, इकडे हे जे तुम्ही बघता हे व्हर्टिकल बॉक्स आहेत आणि आपण अ, बऱ्यापैकी इकडे Crab Farming आणि क्रॅब ट्रेडिंग दोन्ही करतोय आपण इकडे. तर अ, तुम्हाला मी दाखवतोय की आता माझ्याकडे कुठली साईज आहे, कारण मी कालच पॅकिंग केली, भावांना काल बोलवलेलं की तुम्ही काल या म्हणून. तर अ, आज छोटी साईज आहे, पण जी काही साईज आहे मी तुम्हाला दाखवतो. आणि आपल्याकडे गिरगोल भाऊ पण आलेले आहेत, अ, जे अ, नवी मुंबईतले आहेत आणि गेल्या हे अ, गिरगोल भाऊ आहेत, अ, गेल्या तीन वर्ष आले ते आपल्याला क्रॅब पाठवतात आणि अ, खूप छान अ, क्रॅबची क्वालिटी असते.
हां.
जो आपण गावठी क्रॅब म्हणतोय आपल्या एरियातला, कोकणातला वगैरे, सेम क्रॅब आहे आणि खूप छान असते यांचं. आणि अगर तुम्हाला जरी कोण जे पकडणारे आहेत, अ, जे आपल्या कोकण एरियातले, खाडी एरियातले, अगर ते मला क्रॅब पाठवू शकत असाल तर त्यांनी अ, माझ्या नंबरवर फोन करावं. अ, भाऊ नंबर टा- खाली अ, लिहून टाकतील तुम्हाला. मी क्रॅब दाखवतोय माझा.